हाय हॅलो फ्रेंड्स, आम्ही भीमाशंकर येथे चाललेलो आहोत. त्या ठिकाणी आम्हाला ते धरण दिसत आहे. त्या धरणाला डिंबा धरण असे म्हणतात. त्या धरणाचे दोन दरवाजे ओपन आहेत आता. आम्ही जाताना दोन दरवाजे उघडे होते, पण येताना तीन दरवाजे ओपन केलेले होते. हे पाणी आमच्या इकडे कुकडी कॅनलला येते आणि इथे भाताची शेती आहे. ती भाताची शेती पण खूप छान आहे. आणि तिकडे ढग दिसत आहेत. एकदम ढग असे जवळ आल्यासारखे वाटत होते. आम्ही तिथे थांबलो होतो. ढग एकदम असे पार अंगाच्या जवळ आल्यासारखे वाटत होते. खूप छान हा अनुभव होता माझा महाबळेश्वर भीमाशंकर येथले. महाबळेश्वरला कसं वाटतं तसंच इथे पण वाटत होतं. हे ढग पण खूप छान आहेत. ते ढग फार असे जवळ आल्यासारखे वाटायचे. आम्ही इथून चाललो होतो. आम्ही इथे गेल्यावर एका ठिकाणी थांबलेलो. तिथे पाणी असे धबधब्यासारखेच पडत होते. भाताच्या शेतीतून पूर्णपणे पाणी खाली यायचे आणि ते पाणी त्या धरणापर्यंत जाऊन खाली आमच्या इकडे येते ते पाणी कॅनलला. पूर्णपणे तिकडे भाताची शेती केली जाते. आणि आम्ही आता इथे दर्शनासाठी आलो होतो. तिथे वर आहे ते शिखर आहे मंदिराचे. ते शिखर पण एकदम मस्त आहे. कोरीव काम केलेलं आहे शिखरावरती. एकदम छान वाटत आहे त्या शिखरावर. तेथील परिसर पण खूप छान होता. आम्ही इथे धबधब्यावर थांबलो होतो. तिथे एकदम छान असे पाणी पडत होते. पाऊस खूप असल्यामुळे पावसाचे पाणी धबधब्यावरून खाली येत होते. तेथे खूप छान पाणी, एकदम स्वच्छ असे पाणी यायचे. आणि तिथे खूप शेवाळ झालं होतं, त्याच्यामुळे पाय घसरायची भीती वाटत होती. तरी पण मला खूप आनंद वाटत होता या वातावरणात पाणी खेळण्यासाठी. त्याच्यामुळे मी मस्त पाणी खेळत होते. आम्ही तिथे थांबलो होतो. तिथे खूप सागाचे पण झाडं होते एकदम.